नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी इन्स्टंट शेवईची खीर आणि प्रीमिक्सपासून बनवणार आहोत. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता भरपूर सणांची रेलचेल आहे आणि काहीतरी गोड तर बनतंच. तर इथं मी एक वाटी इन्स्टंट शेवई घेतली. तर त्यासाठी आपल्याला तीन कप तीन वाटी दूध घ्यायचं. तिथं दोन वाटी दूध आणि अजून एक वाटी दूध. या दुधाला आता चांगली उकळी होऊ द्यायची आणि मस्त असं दूध चांगलं घट्टसर तापून तयार आहे. आता ना यामध्ये आपल्याला इन्स्टंट शेवई घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. याच्या अजिबात कुठेही होऊ नाही द्यायच्या, सतत त्याला हलवत राहायचं. आणि शेवईची खीर ना बनवायला खूप सोपी आहे, काहीच मेहनत नाही, कारण शेवई आयतीच भाजलेली असते आणि ड्रायफ्रूट्स घालायची काही गरज नाही. त्यामुळे फक्त दूध असेल ना तर एक वाटी शेवई घ्यायची, इन्स्टंट शेवई, आणि तीन वाट्या दूध घालायचं, मिक्स करून घ्यायचं, चांगली उकळी येऊ द्यायची आणि मस्त अशी घट्टसर झाली की सर्व करायला घ्यायची. तर तुम्हाला जर ही मस्त अशी रेसिपी आवडली असेल नाही तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे बघा, आपली मस्त अशी इन्स्टंट शेवईची खीर तयार झाली आहे. या इन्स्टंट शेवईची खीरमध्ये आपल्याला साखर घालायची नाही, तूप घालायचं नाही, कोणतेही ड्रायफ्रूट्स घालायचे नाही, फक्त एक पॅकेट आणून ठेवायचं आणि मस्त अशी इन्स्टंट अशी शेवईची खीर तयार करायची. आता ना गौरी गणपती सगळे सणवार चालूच आहे आणि पाहुण्यांची रेलचेल असते, तर मस्त अशी गोड काहीतरी उत्तम पर्याय आहे. चला मग भेटूया पुन्हा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.